गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांकडे वतनाची मागणी केली, पण वतन देणं हे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी नसलेलं, स्वराज्यामध्ये कुणालाही वतन देऊ शकत नाही. स्वराज्य हे एकसंध आहे आणि स्वराज्यासाठी आपण सगळी कामं करतो हे असं त्यांना समजावून सांगितलं, पण ते त्यांना पटलं नाही आणि त्यांनी पुढे छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध बंड केला. इसवी सन 1689च्या सुरुवातीला संभाजी महाराजांनी कोकणातील संगमेश्वरमध्ये आपल्या काही निवडक सरदारांची बैठक बोलवली होती आणि या बैठकीची माहिती गणोजी शिर्के यांनी औरंगजेबाचा जो सरदार होता मुबारक खान त्याला दिली आणि त्यांना 3 फेब्रुवारी 1689, म्हणजे ज्यावेळेस 1 फेब्रुवारी 1689ला बैठक संपून ज्यावेळेस परतीच्या प्रवासाला संभाजी महाराज आणि कवी कलश निघणार होते, त्यावेळेस या दिलेल्या माहितीमुळं मुघल साम्राज्यातला जो एक सरदार होता शेख निजाम यानं संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना संगमेश्वर इथनं 3 फेब्रुवारी 1689 रोजी अटक केली आणि त्यांना औरंगजेबाच्या दरबारात नेलं. आणि औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती संभाजी महाराजांनी जे त्यांचं एकनिष्ठेचं, ते त्यांच्या धर्माप्रती असलेलं त्यांचं समर्पण, या सगळ्या गोष्टींची जी उदाहरणं आहे ती तुम्ही आम्ही आजवर ऐकतोय आणि येणाऱ्या कित्येक वेळ जोवर हा चंद्रसूर्य आहे तोपर्यंत त्यांच्या गाथा, त्यांची शंभू गाथा अजरामर असणार. आणि त्यावेळेस औरंगजेबानं त्यांच्यासमोर ज्या 3 अटी ठेवल्या, त्या 3 अटी म्हणजे एक तर स्वराज्यात असलेले सगळं धन, स्वराज्यात असलेलं सगळं जो खजिना आहे तो औरंगजेबाला सुपूर्द करायचा औरंगजेबाला, दुसरं म्हणजे औरंगजेबाला आपला राजा म्हणून स्वीकारायचं आणि तिसरं म्हणजे इस्लाम कबूल करायचा. छत्रपती संभाजी महाराजांनी धुडकावून लावल्या त्याच्या ह्या मागण्या आणि मरण आलं ते मरण पत्करू पण धर्माचा त्याग करणार नाही आणि स्वराज्याशी गद्दारी आम्ही स्वप्नातही विचार करू शकत नाही, असं ज्यावेळेस संभाजी महाराज म्हटले त्यावेळेस त्या प्रसंगाचं वर्णन करताना कवी कलश म्हणतात, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, राजन तुम हो सांचे खूब लढे हो जंग, त्यो तव तेज निहार के तकत तेजो औरंग. असं ज्यावेळेस शंभूराजांचे मित्र कवी कलश यांनी त्या प्रसंगाचं वर्णन केलं त्यावेळेस त्या बिथरलेल्या औरंगजेबानं, त्या रागानं तनफन झालेल्या औरंगजेबानं कवी कलशांची जीभ छाटण्याचा त्यांच्या सैन्याला आदेश दिला. त्याला ते सहनच होत नव्हतं. त्याला ते शंभूराजांचं आणि कवी कलशांचं ते निर्भीड असणं, ते एकदम छाती ठोकपणे धर्मासाठी स्वराज्यासाठी उभं राहणं, त्याला ते सहनच होत नव्हतं. त्यांनी त्याच्या आयुष्यात असा इमान बघितला नव्हता, त्यांना त्याच्या आयुष्यात अशी एकनिष्ठा बघितली नव्हती. त्यामुळे त्याचं सगळं स्थैर्य, त्याचं सगळं मानसिक संतुलन डगमगले. स्वाभिमान काय असतो, धर्माप्रती आपल्या स्वराज्याप्रती असलेली एक निष्ठा काय असते, जर कुणाकडून शिकावं ते ते माझ्या शंभूराजाकडे.